श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 2024 या वर्षाची सांगता व 2025 या वर्षाचे स्वागत आपण सर्वजण करणार आहोत. 2025 हे नवीन वर्ष तुम्हाला देखील सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे, आरोग्यदायी, आनंददायी जावो, तसेच तुमच्या संपूर्ण चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. चला तर मग आपण नवीन वर्षाची सुरुवात स्वामीच्या सेवेने करूयात. यासाठी स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा उपलब्ध आहेत. आपण वर्षभर अनेक प्रकारच्या सेवा करत असतो, अनेक सण वार व्रतवैकल्य साजरे करत असतो व तो संस्कार करून आपण आपल्या संस्कृती टिकवत असतो, त्याची प्रेरणा आपल्या पुढील पिढीला देत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या नवीन वर्षामध्ये अनेक नवीन सेवेकरी घडवायचे आहेत. प्रत्येकाला आध्यात्मिक मार्ग त्याचे महत्त्व पटवून द्यायचे आहे व आपल्या जीवन कार्यासाठी त्याचे कसे उपयोग होतो हे पटवून द्यायचे आहे. आणि म्हणूनच स्वामी सेवा मार्ग हा अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये आपल्याला आध्यात्मिक प्रगती तर होतेच, त्याचप्रमाणे मानसिक सुख समाधान मिळते. आपल्या दैनंदिन जीवन जगत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्यांच्याविषयी स्वामी महाराज नक्कीच आपल्याला काहीतरी उपाय देतात, तोडगा सांगतात आणि ती समस्या दूर होते. हा दृढ विश्वास आपला स्वामींवरती असतो आणि आपण या संकटातून नक्कीच बाहेर येतो. आणि म्हणूनच आपण सर्वांनी नवीन वर्षाची सुरुवात त्याचप्रमाणे संपूर्ण वर्षभर देखील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्गामध्ये सांगितल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करायच्या आहेत व स्वामींची, आपल्या कुलदेवतेची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. पहिल्या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ यांचे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे संपूर्ण एक पारायण, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे कुलदेवतेची सेवा शक्य झाल्यास श्रीसूक्त, त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्र, रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम अशा वेगवेगळ्या सेवा करून आपण नवीन वर्षाची सुरुवात करूयात व नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंददायी जावो अशी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करूयात. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.